मावशी, मला सुद्धा असं वाटायला लागलंय तुम्हाला कसा बरोबर म्हणा बी कसा भान दिली लागा काय बुवा असं. असो, देव मामलेदार यशवंतराव महाराज की जय, रायरेश्वर महादेव की जय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान माझे पितृतुल्य सासरे श्री श्रीधर रामचंद्र कोठावदे, त्याचप्रमाणे माझ्या पाठीशी खंबीर असणारे साहेबू तात्या, त्याचप्रमाणे तू फक्त लढ असं नेहमीच प्रोत्साहन देणाऱ्या आदरणीय सरोज चंद्रात्रे मॅडम, या वॉर्डात उभ्या असणाऱ्या नगरसेवक पदाच्या दावेदार, एकदम परखड असं व्यक्तिमत्व भदाणे मावशी, विवेक भाऊ, त्याचप्रमाणे इथे जमलेले सर्वच मान्यवर आणि येथे माझे माय बाप जनता. तर सर्वांना माहितीच आहे की माझी अपक्ष उमेदवारी का, तर मी फक्त आज एवढं सांगू इच्छिते की नवऱ्याने मारलं आणि पावसाने जोडलं तर न्याय कोणाकडे मागायचा, तशी अवस्था आमची आहे आणि हा न्याय फक्त माझी मायबाप जनताच देऊ शकते हे मी आज येथे सांगू इच्छिते. आज काही जी कामे रखडलेली आहेत तर ती कामे आपल्याला करायची आहे. जी काही घरपट्टी आज जी वाढीव घरपट्टी आहे ती अगदी जाचक अशी घरपट्टी आहे आणि त्या घरपट्टीने सर्वच सर्व जनता त्रस्त आहे. जे आपण घर बांधतो किंवा घर बांधायचं एक स्वप्न असतं की आपलं घर असावं आणि त्या घराच्या प्रत्येक भिंतीला जे कलर दिलेले असतात, जे रंग दिलेले असतात ते आपल्या संघर्षाचे असतात, आनंदाचे असतात, आपल्या अश्रूंचे असतात आणि त्या सगळ्या स्वप्नांचे तो रंग जो दिलेला असतो आणि ते घराचे हप्ते फेडता फेडता जर जीवावर येते आणि त्यातच ही जी घरपट्टी जाचक अशी घरपट्टी आहे तर ती खूप त्रासदायक आहे आणि ती जी घरपट्टी आहे ती कमी करण्याचा आम्ही नक्कीच खूप मोठ सर्व तुमच्या सर्वांच्या सहकार्याने तो आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे. कारण घरातली जी सूत्रे असतात ती पुरुष मंडळी ज्यावेळी घरपट्टी भरतात तर मला माहीत नाही तुमच्याकडे कसं आहे, पण आमच्याकडे तरी आम्हाला कधी माहीत नाही, हे व्यवहार आमच्याकडे कधी आम्हाला कळले नाही, तर ते तुम्हाला किती माहिती आहेत मला माहिती नाही, परंतु मी जेव्हा या क्षेत्रात आली तेव्हा कळायला लागलं की जी महानगरपालिकेच्या बरोबरची जी घरपट्टी आहे ती घरपट्टी आज सटाणा शहराला घरपट्टी भरावी लागते आहे. तर मग काहीतरी एक आर्थिक नियोजन असतात, घरात काहीतरी आर्थिक नियोजनाचे ताळमेळ असतात आणि ते सर्व चुकवून आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना की कोणाच्या तोंडातला घास काढून आपण जे काही वाचवत असतो ते वाचवलेले पैसे आपण कर रूपात आज भरतो आहे, तर ते पैसे आपल्याला कसे वाचवता येतील हे मी सर्वांच्या वतीने तो कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि राहिला विषय प्रभागांचा, तर प्रत्येक प्रभागातून अशी काहीतरी कंप्लेन येते की आमच्या प्रभागाकडे दुर्लक्षित झालाय, आमचा प्रभाग दुर्लक्षित झालाय. तर मी एक कुटुंब प्रमुख जो असतो त्याला सर्व कुटुंबातील व्यक्ती सारखे असतात आणि त्यामुळे मी सांगते की जेही बारा प्रभाग आहेत तर ते बारा प्रभागांचं कुटुंब नियोजन कसं करायचं हे नक्कीच तुमच्या सहकार्याने देखील चांगल्याच पद्धतीने होईल. कारण मी देखील एक आमचा जे परिवार आहे, आमचा जो परिवार आहे तो देखील एक संयुक्त कुटुंब आहे आणि संयुक्त कुटुंबची जी ताकद असते, एकीचं जे बळ असतं ते आपण बारा प्रभागांच्या माध्यमातून आपण नक्कीच ते दाखवणार आहे. आपण जे कामं करू ते बोलून नाही तर आपण करून दाखवणार आहे. खूप लोक आश्वासनं देतील, आम्ही आश्वासनं देत नाही, कारण आमच्याकडे कुठलंही पद नाही, आमच्याकडे कुठलीही मोठी जाहिरात नाही, आमच्याकडे कुठला मोठा नेता नाही. आमच्याकडे जे आहे ते फक्त माझे मायबाप जनता हीच आमची नेता आहे आणि सर्वच आमची जी भिस्ता आहे फक्त तुमच्यावर आहे. त्यामुळे मी परत एक एक सांगू इच्छिते की जी देवमामलेदार यशवंतराव महाराजांची जी यात्रा भरते त्याचं जे प्रांगण आहे ती यात्रा कशी भरते, सर्व नियोजन व्यवस्थित केलं जातं, परंतु जी काही रचना असते की जी पाहिजे तशी नसते, तर ते प्रांगण देखील आपण सुशोभित करण्याचा जे रस्ते आहेत न त्याप्रमाणे नदी जी आहे तिच्या आजूबाजू छान झाडे लावून ते कसे आपल्याला त्याचं सटाण्याचं वैभव वाढवता येईल याचा देखील आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि वेळ झाला आहे, सर्वांनी सांगितलं आहे की वेळ झाला आहे, आपल्याला इलेक्शन कमिशनरांनी दहा वाजेपर्यंत वेळ दिला आहे. तर मी येत्या ज्या दोन तारखेला आपल्याला निवडणुकीला जाय निवडणूक आहे नगरपालिकेची, तर त्यासाठी तुम्हाला आमच्यासाठी सकाळी लवकर, त्या दिवशी लवकर उठा, लवकर आवरा आणि सकाळी लवकर उठून आमची जी निशाणी आहे अपक्ष उमेदवारांची, मी थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे, तर मी सौ Rupali परेश कोठावदे, माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे. त्याचप्रमाणे विवेक भाऊ, मावशी आणि जेही काही अपक्ष आमचे बारा उमेदवार आहेत ते सर्व उमेदवारांना तुम्ही आशीर्वाद रूपी भरभरून मतदान कराल ही मी अपेक्षा व्यक्त करते. अपेक्षा नाही तर होणारच आहे, तुम्ही करणारच आहे. त्याप्रमाणे प्रत्येकाने, प्रत्येक माझ्या भगिनीने फावल्या वेळात एका दहा मैत्रिणींना जरी कॉल केला तरी सुद्धा ते आमच्या जे आमच्या मतदानाचा जो आकडेवारी आहे ती खूप मोठी होणार आहे आणि नक्कीच आपल्याला तीन तारखेला नक्कीच जल्लोष साजरा करायचा आहे हे मी सर्वांच्या वतीने सांगते. कॉन्फिडन्स नाही तर हा आत्मविश्वास आहे हे देखील सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.